मित्रांनो, स्टार प्रवाह या वाहिनीवरती ठरलं तर मग ही मालिका प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली आहे. या मालिकेतील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी प्रेक्षकांची मनं जिंकण्यामध्ये कोणतीही कसर सोडली नाहीये. परंतु नुकताच ठरलं तर मग या मालिकेबद्दल एक मोठी बातमी समोर आलेली आहे. पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, स्टार प्रवाह या वाहिनीने नुकताच ठरलं तर मग या मालिकेचा एक प्रोमो शेअर केलेला आहे. परंतु तो प्रोमो पाहून प्रेक्षक आता ठरलं तर मग या मालिकेतल्या अर्जुनवरती खूपच भडकलेले आहेत. हा नक्की वकीलच आहे ना? गेल्या कित्येक वर्षापासून हा एकच केस लढतोय, तरी सुद्धा त्याला ती केस सॉल्व्ह होत नाहीये. तीन वर्षे नुसतं पुरावे शोधायला लागलेले. तीन वर्षामध्ये ती सायली स्वतः अभ्यास करून वकील बनली असती. या अर्जुनला मालिकेतून ताबडतोब हकलून द्या, त्याचं मालिकेत काहीही काम नाहीये. पुरावे पोलिसांऐवजी वकील शोधतोय, आम्ही काही मूर्ख आहोत का, यांसारख्या कमेंट्स करत प्रेक्षक सध्या ठरलं तर मग या मालिकेतल्या अर्जुनवरती खूपच भडकलेले आहेत. तर मित्रांनो, तुम्ही ठरलं तर मग ही मालिका पाहता का? तसेच या ट्विस्टबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.